आमच्या गार्डनमध्ये केळीच्या झाडाला आलेली आहे केळी आणि त्या केळीला खूप सुंदर फूल होतं, पण ते फूल आम्ही तोडून घेतलं कारण मला करायची होती केळीच्या फुलाची रेसिपी. मी मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं की केळीचे फुलं आम्ही तोडणार आहोत रेसिपीसाठी, पण मी तेव्हा रेसिपी केली नव्हती. केळीचं फूल तोडल्यानंतर अशा पद्धतीने व्यवस्थित निसून घेतलं. त्यानंतर केळीचे फुलं चिरून घेतले, स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतले. त्यानंतर हे फुलं मी ताकाच्या पाण्यात ठेवले. ताकाच्या पाण्यात फुलं ठेवल्यानंतर ते फ्रीजमध्ये ठेवले रात्रभर. अशा पद्धतीने ताकाच्या पाण्यामध्ये दोन ते तीन तास फुलं ठेवायचे किंवा मग रात्रभर ठेवायचे. ताक नसेल तर थंड पाण्यात ठेवले तरी चालेल. यामुळे केळीच्या फुलातील चीक निघून जातो आणि पदार्थ कडू होत नाही. रेसिपी करण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत मोड आलेले मूग, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि एक चमचा भर जिरे. हे सर्व जाडसर वाटून घेतलं. फ्रीजमध्ये ठेवलेले केळीचे फुलं मी बाहेर काढून ठेवले होते. ताकामधून काढून पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. धुतलेल्या फुलातून अर्धे फुलं मी काढून ठेवले आणि अर्ध्या फुलाची मला कुरकुरीत रेसिपी करायची आहे तर त्यासाठी घेतले. तयार केलेलं वाटण या फुलामध्ये घातलं, कोथिंबीर घातली, हळद, चवीनुसार मीठ. रेसिपी कुरकुरीत होण्यासाठी एक चमच्याभर बारीक रवा घातला आणि त्यानंतर यामध्ये बेसन पीठ घालून मिक्स करून घेतलं. आता इथे एक वाटी फुलं होते तर त्यासाठी मी एक वाटी बेसन पीठ घेतलं, पण तेवढं काही बेसन पीठ लागलं नाही, पाऊण वाटी बेसन पीठ लागलं. पाण्याचा वापर न करता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि पाच मिनिटासाठी असंच ठेवलं. त्यानंतर इथे गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. मध्यम आचेवर तेल गरम करून घेतलं आणि या तेलामध्ये तयार केलेल्या मिश्रणाचे छोटे छोटे भजे सोडले. केळीच्या फुलाचे अशा पद्धतीने भजे केले तर खूपच छान कुरकुरीत होतात आणि खायलाही पौष्टिक असतात. कुरकुरीत अशी ही केळीच्या फुलाची सविस्तर रेसिपी मी माझ्या आवडनिवड किचन या रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की पहा. सर्व भजे तळून झाल्यानंतर केळीच्या पानावर सर्व केले आणि त्यासोबतच थोडीशी सजावट केली केळीच्या फुलांच्या ज्या पाकळ्या होत्या त्या पाकळ्यांची, आणि त्यानंतर काही फोटो काढले आणि त्यानंतर मग आम्ही भजे खायला घेतले. केळफुलाचे भजे कसे झाले खाऊन सांगा. आवाज तर छान आहेत एकदम कुरकुरीत क्रंची.
एकदम बेस्ट, खूप छान.
तर बघा अशा पद्धतीने केळी फुलाचे भजे तुम्ही पण करून खा, खूप छान होतात कुर-, कुरकुरीत आणि क्रंची. <laughs>
हम्म, मिरची पण खायला एकदम भारी लागते खास.
तिखट नाही मिरची,
हम्म, कसलं भारी लागायला ना,
खरंच खूप छान लागेल,
एकदम क्रंची झाली आणि टेस्ट पण एकदम भारी.
खूप छान.
कारण हे साधे भजे नाही मित्रांनो, केळीच्या फुलापासून बनवलेले भजे, पूर्ण ऑर्गॅनिक आणि हेल्थी, खाण्यासाठी एकदम बेस्ट.
तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.